शेतकऱ्यांसोबतच असं घडतं. तर नमस्कार मंडळी, सर्व काही नविन यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, तुम्ही पाहता, जर एखाद्या वेळेस शेतकऱ्यांच्या भाजीपाल्यांचा पिकाचा भाव वाढला किंवा कोणतेही पीक असो, कापूस असो, मका असो किंवा विविध प्रकारचे कोणतेही पीक असो, जर त्याचा भाव वाढला तर लगेच बाहेरच्या देशातून त्याची पिकाची आवक म्हणजे त्या मालाची आवक आपल्या देशामध्ये मागवली जाते. त्यामुळे शेतकऱ्यांचा भाव, पिकाचे भाव पुन्हा घसरते. पण माझं हेच म्हणणं आहे की तुम्ही ज्यावेळेस शेतकऱ्यांच्या पिकाचा भाव वाढतो त्यावेळेस लगेच बाहेरून माल मागवता, पण ज्यावेळेस शेतकऱ्यांच्या पिकांना भावच नसतो, काही वेळेस रस्त्यावर फेकून दिला जातो, संपूर्ण शेतकऱ्याचं खिशातून पैसे घालवतं, शेतकऱ्यांचं संपूर्ण नुकसान होतं. मग तेव्हा का शेतकऱ्यांचं पीक बाहेरच्या देशात पाठवले जात नाही? का त्याला बाहेर विक्री होत नाही का? कारण त्याच्यामुळे शेतकऱ्यांना बी थोडेफार पैसे मिळतील. पण नाही, ज्यावेळेस शेतकऱ्यांच्या पिकाचा भाव वाढतो लगेच बाहेरून पिकं आणल्या जातात, म्हणजेच माल आणल्या जातात. आणि जर शेतकऱ्यांचा भाव कमी झाला का त्याला कोणी नेतं नाही आणि तो तसाच रस्त्यावर फेकून दिला जातो.